काही पदार्थ असे असतात ना की एकदा खाल्ले की त्याची चव मात्र आयुष्यभर आपल्या लक्षात राहते. आमच्या कॉलेजच्या समोर एक चाटची टपरी होती आणि तिथे एक काका अगदी एक मजेदार रेसिपी बनवायचे, ती म्हणजे दाल पकवान. खायला अगदी मजेदार आणि चवीला म्हणाल तर एकदा खाल तर जन्मभर याची चव तुमच्या लक्षात राहील याची गॅरंटी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं डिलिशियस फूड्स मराठीमध्ये. आज आपण अगदी मजेदार आणि सुपर टेस्टी अशी सिंधी लोकांची फेमस दाल पकवानची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार आणि सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले एका बाउलमध्ये मी अर्धी वाटी चना डाळ, पाव वाटी मूग डाळ आणि पाऊण वाटी तूर डाळ घेतली आहे. आता या सर्व डाळींना आपल्याला व्यवस्थितपणे धुवून घ्यायचं आहे आणि धुतल्यानंतर त्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. आता या डाळी आपल्याला कुकरमध्ये शिजण्यासाठी घालायच्या आहेत. सगळ्यात पहिले मी डाळ काढून घेतलेली आहे. यामध्ये मी 3 कप पाणी घालणार आहे. त्यासोबतच अर्धा चमचा हळद, 1 चमचा तेल आणि पाव चमचा हिंग आपल्याला घालायचं आहे. आता झाकण बंद करून आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. कुकर थंड होईपर्यंत आपण पकवान बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला 250 ग्रॅम मैदा, अर्धी वाटी रवा, 1 वाटी ओवा आणि अर्धा चमचा मीठ एका बाउलमध्ये घ्यायचं आहे. त्याबरोबरच मोहनासाठी आपल्याला 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 10 मिनिटापर्यंत भिजवून घ्यायचं आहे. इकडे कुकर थंड झालेला आहे, तर आपण आपल्या दाल पकवानसाठी लागणारी डाळ तयार करून घेणार आहोत. एका कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. त्यासोबतच 1 चमचा बारीक चिरलेला लसूण आणि एक अगदी बारीक चिरलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. कांदा आणि लसूण आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचे आहेत. साधारणतः 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपला कांदा आणि लसूण अगदी व्यवस्थितपणे परतला गेलेला आहे. तर आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो सुद्धा आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपला टोमॅटो अगदी व्यवस्थितपणे परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा मीठ घालायचं आहे. त्यासोबतच 2 ते 3 चमचे पाणी आपण घालणार आहोत, ज्याने काय होईल की मसाले जळणार नाहीत आणि तिखटाचा रंग अगदी छानपैकी खुलून येईल. पाणी घातल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या ग्रेव्हीला अगदी छानसा रंग आलेला आहे. तर आता आपण ज्या डाळी शिजवून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला कढईमध्ये घालायच्या आहेत. डाळ मसाल्यांमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे. पाणी घालून ही डाळ आपण 5 ते 7 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी शिजवून घेणार आहोत. ही डाळीला आपल्याला मधनं मधनं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ती खाली डागणार नाही.
तर साधारणतः 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली डाळ अगदी मस्तपैकी तयार झालेली आहे. आता यावर आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर या ठिकाणी दाल पकवानसाठी लागणारी डाळ तयार झालेली आहे. तर आता आपण चटण्या तयार करून घेणार आहोत. तर चटणीसाठी आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, त्याबरोबरच 1 इंच आलं, 2 कांद्यांच्या फोडी, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या एका बाउलमध्ये घ्यायच्या आहेत. त्याबरोबरच अर्धा चमचा भाजलेले जिरे, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा मीठ घेऊन छानपैकी दळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण चिंचेची चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 50 ग्रॅम चिंच मी 10 ते 15 मिनिटापर्यंत गरम पाण्यात भिजवून घेतलेली आहे. ती आता बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 50 ग्रॅम गूळ घालायचा आहे आणि छानपैकी पेस्ट आपल्याला दळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली चिंचेची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. आता आपण जो मैदा भिजवून ठेवलेला होता तो आपल्याला एका पोळपाटावर काढून घ्यायचा आहे. पोळपाटाला मस्तपैकी तेल लावून पीठ अगदी छानपैकी आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचे आपल्याला मीडियम साईजचे गोळे करायचे आहेत आणि त्याची अगदी छानशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना कुठल्याही प्रकारची घडी आपल्याला करायची नाही, तर अगदी पापड लाटतो त्या प्रकारे आपल्याला सरळ सरळ लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मस्तपैकी मीडियम आकाराची चपाती मी लाटून घेतलेली आहे. आता एका डब्याच्या झाकणाने याला आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मस्त असा गोलाकार पकवान तयार झालेला आहे. आता चाकूच्या मदतीने याला आपल्याला थोडेसे कट्स मारून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होईल की जेव्हा आपण पकवान तळण्यासाठी तेलात घालू त्यावेळेस ते फुगणार नाही. तर आता एका पसरट पॅनमध्ये आपल्याला तेल व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचं आहे आणि तयार झालेलं पकवान आपल्याला त्यामध्ये तळण्यासाठी घालायचं आहे. एका झाऱ्याच्या मदतीने पकवानला आपल्याला मधल्या बाजूने दाबून धरायचं आहे, जेणेकरून पकवान फुगणार नाही. तर या ठिकाणी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटे आपल्याला एका बाजूने हे पकवान तळून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने उलटवून त्या बाजूने सुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर हे पकवान तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी 7 ते 8 मिनिटे होत आलेली आहेत. आपलं पकवान अगदी मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगाचं झालेलं आहे. तर आता हे पकवान आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एका चाळणीमध्ये आपल्याला नितळत ठेवायचं आहे, ज्यामुळे त्यामधलं एक्स्ट्राचं तेल अगदी व्यवस्थितपणे निघून जाईल. तर या ठिकाणी दाल पकवानची सर्व तयारी झालेली आहे आणि दाल पकवान आता आपण सर्व करणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा हे मजेदार दाल पकवान घरी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.